दिंडीला सुरुवात झाली आहे. हा बस. <laughs> साडेसहा झालेत आणि माझी रांगोळी काढून झालेली आहे. काय म्हणता त्याला? हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता पावणे आठ झालेले आहे. आठ वाजता तयारी राहायला सांगितलं होतं सगळ्यांना की तुम्ही रेडी राहा. सो मी तयार आहे. आईचं चाललं आहे आता तयारी करणं, साडी नेसताय त्या. shambhu राजे मात्र आमचे येणार नाही आहे कारण ते झोपलेले आहेत, त्यामुळे त्याला झोपेतनं उठवत नाही. आणि जर उठलाच तर पटकन तयारी करून त्याला नेता येईल. आंघोळ घातली की किंवा नाही घातली तरी काही हरकत नाही, त्याला तो लहानच आहे. सो त्यालाही छान कुर्ता पायजामा काढून ठेवला आहे. आणि shambhu घरी असल्याने त्याचे पप्पा घरी राहणार आहे किंवा आत्या, दोघांपैकी एकाला घरी राहावं लागेल. रांगोळ्या कशा काढल्या आधी सगळं ते बघून घ्या. आणि आता थोड्याच वेळात मग दिंडी निघणार. ते सव्वा सहा झाले आणि हरिपाठ चालू झालेला आहे. इथे माझे रंग सगळे टाकून झालेत. रांगोळ्या काढायच्या आहे. त्यांच्या इथलं कोणीतरी होतं ज्यांनी अशी ही इथपर्यंत आमच्या घरापासून म्हणजे कार्यक्रमापासून तिथपर्यंत अशी रांगोळी काढली. सो let's go, आपल्याला काढायची आहे. गाईज आमच्या गल्लीतले सगळे उठले. ही राणीताई ती पण रांगोळी काढते, शेजारच्या मावशी आलाय, कल्याणीचं पण चाललंय. आणि आपली रांगोळी पहा इथपर्यंत काढून झाली आहे. आपली जी रांगोळी आहे फायनली डन झालेली आहे. आज मी म्हटलं ना तुम्हाला लवकर काढायची होती. साडेसहा झालेत आणि माझी रांगोळी काढून झालेली आहे, कारण आठला दिंडी निघणार आहे, त्यामुळे आपल्याला आवरायचंही आहे. सो चला. आणि त्यांनी काका म्हणे थोडेसे असे वेल काढून दे गं ताई, तुला जमलं तर. म्हटलं ठीक आहे काढून देते. रांगोळी आणली आहे. दिंडीला सुरुवात झाली आहे. आहे ना आहे ना, चपला काढून घेतली का?
फोटो.
कुयरी कोणाला तरी दिली मी.
हो अम्मा, वा इकडे चला तिकडे. आई आत्या आबा नाच. हा तर का मावशी आज चल. आणि मी बराच वेळ फुगडी खेळलो, म्हटलं चला आज खेळून घेऊया फुगडी. खेळून घेतली, शेवटचा दिवस आहे. आणि आता विठ्ठलाला आलोय तर नमस्कार केलाच पाहिजे. आमच्या मागच्या साईडला दिंडी आलेली आहे आणि शंभूराजे आपल्या घरी झोपले, त्यामुळे त्याची आत्या बघा तुम्हाला दिंडी दिसत असेल, आवाज येतोय. शंभूराजांमुळे आत्या घरी आहे, पण मी आता मागच्या साईडने घरी जाते आणि आबोलीला पाठवते, थोडी मजा तिला घेते, नाहीतर ती बिचारी घरीच. गाईज मी घरी आली माझ्या गोडंबीसाठी. मी घरी आली आणि शंभूराजा आमचा उठला, पटकन उठल्या उठल्या बाथरूममध्ये गेला, आंघोळ केली आणि काठियावाडी ड्रेस घालून तयार आहे. आता आम्हाला काय घालायचे म्हणून? काय शूज? काय घालायचे बेटा? शूज घालून तू हसू नको, हाय म्हणून दे सगळ्यांना. राधे राधे राधे. आम्ही गंडत कुंकू लावलंय आज आत्याने. आत्या आमची गोली राहिली होती. शूज कुठे गेला? हे बघा आमच्या भाऊचा शूज. सो गाईस चला आमची आबोली आत्या कुलूप लावते. अम्मा रांगोळी नको पुसू गायची घे. चला आबोलीसाठी थांबली होती, तिलाच घरी ठेवून दिला आणि shambhuला घेऊन चालले मी आता. चला लवकर shambhu ड्रेस दाखव, आमचा काठियावाडी ड्रेस बघा. चला दिंडी सोहळा मात्र छान झाला. shambhu शेवटच्या क्षणाला का होईना उठला, उठल्याबरोबर बाथरूममध्ये नेलं, आंघोळ घातली आणि आता आहे काल्याचं कीर्तन. मग आता काय थोडा वेळ काल्याचं कीर्तन ऐकू, जोपर्यंत shambhu बसू देईल तोपर्यंत, नाही तर मग परत घरी. सो
कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भंडाऱ्यात आलेलो आहोत तिघं जण जेवायला. वांग्याची भाजी आहे, शिरा आणि वरणपोळी. आबोली, मी आणि आचल. जेवा आरामात बरं का. काय लावायचं? हा हत्ती कशावर लावायचा?
काय ते काय?
काय म्हणतात त्याला?
लॅपटॉप. लॅपटॉप. काय? आईला सांग, आईला सांग काय लावायचं? काय चालू करायचं? कशावर लावायचा?
हत कशावर? काय म्हणतात त्याला? नाही, हत्ती कशावर लावायचा?
लॅपटॉप. नीट नीट म्हण. हा, लॅपटॉप. लॅपटॉप.
आत्ता दुपारपर्यंत जी रेलचेल चाललेली होती, गोंधळ चालला होता. दुपारी साधारण तीन वाजेपर्यंत भंडारा चालू होता. त्यावेळेला जी गर्दी होती, आता बघा मंडप काढण्याचं काम चाललेलं आहे. आणि संध्याकाळी तर अगदी सामसूम होऊन जाईल, असं वाटणार पण नाही की म्हणजे सात दिवस होतं तर काहीतरी वेगळं होतं, काहीतरी वातावरण जे बदलून जातं तशातला प्रकार असतो. मात्र आता सगळंच बदलून गेलं आहे. आणखीन एक तासाने बघाल तर काहीच असं वाटणार नाही की इथे काही झालं होतं. मोकळं मोकळं होऊन जाईल सगळं. नवरात्रात, गणपतीत आणि त्यानंतर दिवाळीला जागोजागी काही ना काही कार्यक्रम, काही ना काही उत्सव असं असतं. त्यामुळे ते सात आठ दिवस कसे भरकन निघून जातात ना, तशातला हा प्रकार की bhagwat katha होती. सात दिवस खूप छान झाले. आज भंडारा होता, तोही छान झाला. आणि आता मांडव काढायचं काम चाललेलं आहे त्यांचं. बस हे झालं की झालं. म्हणजे जो सकाळी साडेपाचला आवाज यायचा काकडा आरतीचा, जो संध्याकाळी साडेपाच झाले की आपण वाट बघायचो. आम्ही shambhuला घेऊन सातही दिवस गेले तिथे. हरिपाठाच्या वेळेला त्याला मजा वाटायची, टाळ टाळ वाजवायचे ते, त्यानंतर उड्या मारणं ते त्याला आवडत होतं. नंतर ते असा कसा देवाचा देव लंगडा बाई एका पायाने लंगडा, ते गाणं त्याला आवडत होतं. एक पाय वर करून करून तो नाचायचा, त्यामुळे आम्ही तेव्हाही नेलं. म्हणजे हरिपाठाला आम्ही तिथे असणारच. आणि shambhu मैत्रीण shambhuचे बेबी अर्जुन इतकं सुंदर म्हणतो तो. त्यानंतर आभा आहे, प्रियांशी आहे, असे लहान लहान मुलांचा ग्रुप तयार होता तो चार जणांचा. मस्त चार जणं खेळायचे. रात्री पण काय ते भजन वगैरे म्हणायचे, तेव्हाही आम्ही जाऊन बसायचो की बाहेर चल बाहेर चल म्हणत असल्याने चला. सो आता अगदी एका तासाने तुम्ही बघाल तर वातावरण गल्लीतलं चेंज झालेलं दिसेल. मात्र हे सात दिवस खूप मजा आली, छान वाटलं. आणि अगदी घर जवळच असल्याने प्रत्येक शब्द न शब्द कानावर पडत होता. जरी मी तिथे प्रत्यक्षपणे गेलेली नव्हती, काही वेळेला गेली काही वेळेला नाही गेली, मात्र घरी व्यवस्थित ऐकू येत होतं. आणि हो हो आलाय हा, ए बा ए ए, ए. <laughs> ए बेबी अर्जुन म्हण बरं, बेबी अर्जुन असं आम्हाला छान बेबी अर्जुन म्हणता येतं. आणि
कुठे चालला तू? भूर चालला?
भाजी काय आणायला चालला?
काय आणायला चालला तू?
भाजी म्हण, भाजी भाजी म्हण ना. उतरायचं नाही आपल्याला, उतरायचं नाही.
पिपी वाजून दाखव बरं.
पिपी वाजव, पिपी पिपी वाजव.
महाराज खाना बनाया था क्या महाराज? आपने बनाया था?
बस बस बस, आजोबा बसता आता. चला धरा, धरून बसा, धरून ठेवा.
बाय.
बाय बाबू बाय.
आजी नाही येते.
आजी बाय कर. मग उतरून जा. हा जा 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 खाली जा.
चल या इकडे ये. जा घरात जा.
हो जा, उतर.
मी बसून चालला होतो.
हो जा जा. हा घ्या घ्या त्याला घरात, घरात घेऊन घ्या त्याला, घरात घेऊन घ्या त्याला घरात.
जा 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 तू.
कशाला उतरला? कशाला मग?
टाटा टाटा बाय.
कशाला उतरला मग?
लागून जाईल ना बे. चला धरा, वेळ होतोय.
चला चला बोले काढ तू गाडी नको.
खाली उतर, चढ चढ.
चला निघा निघा आता.
काय झालं रे तुला?
कोणाचं पाणी मिळालं घरात नाही.
हा हळू बाटली चपटी व्हायची.
झाकणच उघडून गेलं त्याचं. नीट लावलं नव्हतं मी काही नाही केलं. झाकण उघडून गेलं.
अगं बाई,
झाकण उघडच होतं ते.
हा बोली थोडा
shambhu हा ऍपल आहे, ऍपल काय आहे?
लाल झाली.
आणि काकडी टमाटे घे ना भाऊ. आज बुधवारचा बाजार आणलेला आहे, त्यामुळे आजी बिचारी आमची सहा वाजेची सात वाजेची बसली आहे. घड्याळ वाजले पावणे नऊ. ऍपल हा कुठे ऍपल? आणि काकडी कुठे काकडी? आणि गिलकं कुठे गिलकं? गिलकं वा बरोबर. आणि भेंडी कुठे भेंडी? भेंडी म्हटलंय भेंडी, काकडी आहे ती भेंडी. हा भोपळा आहे, दुधी भोपळा म्हणता याला. काय म्हणता
फक्त मोकळा झोपा.
भोपळा शिकव.
मनू?
ही काकडी आहे.
काकडी ती भेंडी बघ, ही ही बा बारीक आहे ना, हिला म्हणता भेंडी. काय म्हणता? ही काकडी. ये डिशम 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 डिशम. आजी काकडी आली. आजी बिचारी आमची हळूहळू हळूहळू एक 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 कामं आवरत जाते. चालली, चल लवकर आजोबा, मी बूर चालली. चल अरे लावा रे फ्रीज.
लावा लावा. काय दुसरा धंदा. चल बाहेर चल.
स्वतःला डुशुम डुशुम करून दाखव बरं, कसं शिकवलंय स्वतःला. हे पास कसं डुशुम डुशुम आईला. चल आई बाई बस स्वतःला. आता तुझ्या आत्याला डुशुम डुशुम कर.
हो टाका.
shambhu तुझ्या आत्याला डुशुम डुशुम कर. आत्याला, तुझ्या आत्या आत्याला
आता कसं करायचं
डुशुम.
कर तिला डिशम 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 करणार ना तिला, स्वतःला कर. हो आजी म्हणे निघा चला बुर चाललो आपण.
Get out. तो बाहेर आपल्या आधी.
shambhu ची पप्पा बघ.
आणि जरा गणेश कॉलेज पाहिजे
आ
गणेश कॉलेज पाहिजे.
बरं आहे, मी तयार आहे. कोण आणि आजीला विचार कोण कोण जाईल म्हणा बोर.
भाऊ पप्पाला घेऊन जा. पप्पाला म्हणा चला बोल.
अगं आई, मी बघतोय ना अकल.
आई म्हणे कुठून बोलली मी. चला जाऊ दे. कोणी आधी सगळ्यांना हाय करू नये. हाय ती इतनी जेवण झालेले, मात्र असा विचार करते मी की shambhu ची मालिश करावी.
हो गेली पोरगी एकटा.
मालिश करून देऊ का? ते लावून देऊ तुला. सो आता ना आम्ही छोटा बेबीची मालिश करून आले बरं का आहे. ठीक आहे, एक पप्पी ढूंढे ना. Thank you. आजचा तर भागवत सप्त्याचा शेवटचा दिवस, विरामाचा दिवस होता. छान सकाळी काल्याचं कीर्तन झालं, मिरवणूक झाली, त्यानंतर महाप्रसाद होता. हां, शेवटी ना असं म्हणतात ना की देवाचं ते देवाचंच असतं. तसंच मी म्हणाले की जसं महालक्ष्मीचा असतो किंवा आपल्या घरी कुळाचार कुळधर्म असतो, त्यावेळेला अन्नाला जी काही वेगळी चव असते ना ती भंडाऱ्यातल्या महाप्रसादाला सुद्धा असते. अगदी वरणबट्टी वांग्याची भाजी आपण सगळेजणं नेहमी घरी करतच असतो, मात्र तिथल्या ज्या वांग्याच्या भाजीला चव असते, वरणाला बट्टीला जी चव असते ती घरी कधीच येत नाही. सो खूप छान होतं आज सकाळचं जेवण, अगदी टम्म भरलं होतं. आणि वरणपट्टी खाऊन आलाय म्हटलं तर झोप घेणं आवश्यक होतंच, त्यामुळे घरी आल्यावर मस्त झोपा काढल्या. आणि पुन्हा संध्याकाळी मग आपलं डेली रुटीन जे होतं तेच रुटीन आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. मी काढलेली रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि मी त्यांनी म्हटल्याप्रमाणे थोडेफार वेल काढून दे म्हटलं होतं, सो वेलही काढून दिले. चला म्हटलं आपल्याकडनं तेवढंच सेवा आपण करूया म्हणून ती एवढी सेवा केलेली आहे. सो माझी रांगोळी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.